तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचा आजच्या आपल्या नवीन व्हिडिओत. तर आजची व्हिडिओ आहे ना अचानकपणे मुंबईमधून स्टार्ट होते. कालच्या व्हिडिओत तुम्ही देखले असेल की मी गावाला आहे. तर काल रात्र झाली कांदलवाडला आपली डबल बारी देखता देखता, शक्तितुराची डबल बारी देखता देखता रात्र झाली. सो रात्रातनं अर्ध्यातनंच व्हिडिओ बंद पण झाली, कारण चार्जिंग पण संपत आलती आणि घरा येऊन मी डायरेक्ट आरती वगैरे झाली आमच्या देवाची, आराम करावसाठी. म्हणजे जाम थकलेलो काल दिवसभरात. कालची व्हिडिओ नाही देखलेली अशी तर देखा, वाजवाव गेलेलो मस्त, कालचा दिवस पण जायलो. आणि मग भरपूर थकलं मुलं, रात्री लवकर झोपलो कारण लवकर उठावचा होता. तर सकाळची गाडी असतं आमच्या गावात ना, 5:15ला सुटतं रात्रानी गाडी, त्या गाड्यासाठी उठावचा होता, तेव्हा पटकन झोपलो. आणि मग त्या गाड्याने उठल्यावर पण झोपेतच होतो बहुतेक, तर त्या गाड्यात झोपूनच आयलो. आता वाशीला आहे मी. वाशीमध्ये आमच्या गावचं ज्ञानूच्या रूमवर आराम केलो दुपारपर्यंत. सो आता 2 वाजल्यात, 2:15 वाजता डायरेक्ट रेडी होऊन निघाले वाजवाव. तर आज मला वाटतं घरगुती कार्यक्रम असतील वाजवावचा. सायरस बीट्स माटुंगा मुंबईमधील ग्रुप, आपण वाजवावला येताव जाई, वाजवावचे व्हिडिओ देखले असतील त्यांना माहिती असेल. तर आता मी वाशीला आहे, इथनं मला माटुंगाला बोलावलं आहे आणि त्यातनं डिवाइड व्हायचं आहे आम्हाला. ताई तीन तीन सुपारी घेतल्यात गणपती सीझन. तर वाजवावची पण मला आवड आहे, तुम्हाला बहुतेक जणांना माहिती असेल. सो मी ड्रम वाजवतो, ड्रम वाजवसाठी आयलंय सायरस बीट्स माटुंगा ग्रुपमध्ये. तर चला देखूया आज कार्यक्रम काय आहेत आपण देखू आणि वाजवायची मजा घेऊ आज. मस्त मुंबईमधलं प्रवास, मुंबईमधलं गणपती. यावर्षी मस्तपैकी आपल्या कोकणाबरोबर मुंबईचा गणपती पण अनुभव भेटला मला सायरस बीट्स मुलं आणि माझा मित्र हिरेन मुलं. सो thank you पण बोलते त्याला मी या व्हिडिओत. आता आहे ना गल्लो गल्ली गणपती असतात. तर झुगावच्या सम्राटचं दर्शन भेटलं आपल्याला जाता जाता. तर मस्तपैकी आता स्टेशन पर्यंत रिक्षा पकडायची आहे आणि मग ट्रेननी जायचं आहे माटुंगाला. ए मुंबई जुगाव, रिक्षाने जाऊ स्टेशन.
किती वाजले?
2:15.
Station station 15 15.
10चे 15 आले कधी बसणार?
10 रुपये नाही.
काय?
कधीपासून नाही, 10.
10 भरले किती वेळा आता 15.
वाशी डेपो पर्यंत 10 आहे.
तर वाशी रेल्वे स्टेशन किती मस्त आहे ना. तर आता स्टेशनपासून आहे ना आपल्याला माटुंगाला जायचं आहे. तर आहेत ना मी हार्बर लाईनवरशी कुर्लापर्यंत जाईन, वाशी ते कुर्ला आणि कुर्लावरशी सेंट्रल लाईनला माटुंगा, अशी ट्रेन बदलवून जायचं आहे. चला आता आगीन गाडीच्या प्रवासाची मजा घेऊया. स्टेशन वाशी स्टेशनलाच कृष्णा हॉटेल आहे, त्यातनं मस्तपैकी वडापाव खाते. 18 रुपयाला एक वडापाव आहे, गरम गरम भेटतंय, खाऊया. ये मेरा है. मस्तपैकी पुढचा प्रवास करायच्या आधी 2 वडापाव खाऊन जाऊया. मुंबईचा वडापाव. यांचं वडापाव खाता खाता आपल्या गावच्या 10 रुपयावाल्या वडापावची आठवण आली. काय टेस्टी असताना आपल्या गावच भारी. पण इमर्जन्सी भूक लागलेली असेल तर आपण बरं आहे. वाशी स्टेशन एवढा मोठा आहे ना की बापरे, आमच्यासारख्या माणसांना पूर्ण चक्रावून टाकतंय. असं आपली CST आईल आहे 2:50ची, येत जाऊया बैसून डायरेक्ट कुर्ल्याला उतरू. तुमचा काय म्हणणे आहे? जाऊ ना येतोच. तो विमान गडतय आकाशान ग.
पनवेल, पुणा, गोवा, महाबळेश्वर जवळ.
तर आता आहे ना कुर्लामध्ये पोहोचलोय आणि कुर्ल्यामधला धुरला बघा, कुर्ल्यातला धुरला, काय गर्दी असते यार आता. कधीही न संपणारी गर्दी आणि कधीही न संपणारी धावपळ. ते आता आता सगळं अनुभव भेटतं. मुंबई आपल्याला जगावला शिकवता असं बोलतात ना, ते सगळं अनुभव आता भेटतात कुर्ल्यात. कुर्ला, दादर, ठाणे सगळ्या इकडे म्हणजे अशा बऱ्याच स्टेशनवर गर्दी दिसते मला. बाकी असो, आपण जाऊया आता माटुंगाला जायचं आहे बाबा, ट्रेन बिन जायची यांच्या नांदात.
किती माणसं नुसती मंदा मंदा.
लोकल 3 वाजून 3 मिनिटांची 12 डब्यांची परळला जाणारी धीमी लोकल आहे. प्लॅटफॉर्म क्रमांक 4 की लोकल 3:03 की परेल जाने वाली 12 डिब्बों की धीमी लोकल है.
या ट्रेनने आता जावाचा, पहिले सायन भेटेल, नंतर मग भेटते माटुंगा. एक स्टेशन सोडून लगेच कुर्ल्यात ना माटुंगा. मुंबई की बारिश वाजवताना नाही येऊन दे म्हणजे जायला. ट्रेन पूर्ण थोपल्याशिवाय उतरावचं नाही. अरे थोप, गाडी पूर्ण थोपल्याशिवाय उतरू नये. आहेत ना, आता ईस्टला जायचं आहे, तर आपलं ग्रुप भेटेल पूर्ण आणि मग ग्रुपला आपण जॉईंट होऊ फायनली. तर आपलं छंद जर टिकवायचं असेल ना तर ऐसो प्रवास करावा लागतं छंद टिकवायसाठी. छंद छंद म्हणजे समजलं ना, म्हणा वाजवायचा छंद आहे. बँजो पार्टीमध्ये ऑक्टापॅड वगैरे वगैरे आज, आणि लगेच उद्या ऑक्टापॅडचा कॉल पण आहे, उद्या लगेच गावाला पण जायचं आहेत ना आपला शक्तितुरा बाला डान्समध्ये कालिका माता मंडलाबरोबरच पिटसे मुलगा एक वाजवलं ना आता. हे का आमचं कीबोर्डिस्ट आशिष, हे भाई कीबोर्डिस्ट भेटला अचानक, भयानक भेट मस्त. तर आहेत ना आता मस्त सोबत दोघं जण चालत चालत जाणार. किती मिनिटाचा रस्ता आहे?
इथून एक पकड ना, एक 5 मिनिटं जास्ती आहे
5 मिनिटावरच आहे.
वॉकिंग.
तिथून मग आम्हाला टीम डिवाईड करायचे आहेत, 3-3 कॉल वाजवायचे आहेत आज आम्हाला. किती? 3-3 <laughs> 2-2 तासासाठी. एक 4 ते 6. कुठे लोकेशन माहिती आहेत का तुला?
एक आपलं माहीमला आहे, सेकंड कॉल आपला SSच्या इकडे आहे, SS college आहे ना त्या साईडला.
हां हां हां,
आणि तिसरा आपल्या माटुंगामध्येच आहे कुठेतरी.
असे 3 कॉल आहेत.
आज 3-3 कॉल आहेत पब्लिक, 3-3.
<laughs>
आज 8 पडणार आहे, <laughs> मचून टाकू आज फुल. <laughs>
चला,
अरे इकडे कुठे जातो पण?
<laughs> बोलण्याच्या नादात ती आता त्या साईडला जात होतो आम्ही. <laughs> व्लॉगिंग करताना होतात अशा चुका. इकडे जायचं आहे आम्हाला.
तर पोहोचलोय फायनली लोकेशनला, मस्त आपल्या माटुंगामध्ये बिल्डिंग समोर. आणि आपले मॅनेजर पण काम करताना मस्त बारीक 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 रिमझिम रिमझिम पाऊस पडते. ते शिंदेची जोरात तयारी चालू आहे. हा, कसा आहेस? आज बहुतेक आठवड्याभराने आले मी वाजवाव. भरपूर कॉल होता, पण आपल्या गावाला पण गणपती असतं आपल्या घरात, त्यामुळे गावाला गेलेलो. तर गावावरून या कॉलला आले. टेम्पो भरलाय, आता टीम आधी बनवतील, मग कसं जायचं तर ठरल. हा स्पेशल बाप्पा असतो आपल्या ग्रुपसाठी, माटुंग्याचा विघ्नहर्ता. हा प्रसाद. अरे थांब थांब थांब, घे वापस घे वापस घे. डाव्या हातावर घेतलं मी प्रसाद, उजव्या हातात घ्यायचं असतं. काय तू पण देतो. ए इथं कॅरम चाललाय वाटतं.
हे घरी जाऊन सर्च मार Haridas चे Vlogs.
छोटे छोटे. तर निघालोय फायनली आणि पाऊस पण आहे. सो आपला प्रवास आजचा टेम्पोतून आहे, सामानाचा टेम्पो. इकडे पप्पीबाई ड्रायव्हर आणि इकडे कीबोर्डिस्ट आशिष आणि मी एकदम मध्ये बसलोय मस्त.
त्या साईडला आहे. सायन्सला जायचं, ब्रिज घेऊन जाऊ. ट्रॅफिक नाही लागत.
तर आता आहे ना, आम्ही आजचो पहिलोच कॉल वाजवला आल्या सायनमध्ये, SIS कॉलेजचा बाप्पा, गणपती बाप्पा विसर्जन सोहळा आहे, पण आम्हाला आता स्टँडिंगवर वाजवायचा आहे. मस्त लाईनीत रोटो असतील आणि सेटअप देखील जाता तुम्ही सुरुवात केल्यावर आम्ही.
होऊन जाते.
हा.
तर मस्त आपला एकदम श्री गणेश झालेला आहे. आता आपल्याला सुरुवात करायची आहे. चला आता फक्त आपण एक गाणं वाजवला आणि आता दुसऱ्या लोकेशनवर चालले आहोत. हे लोक आता इकडे वाजवतील, आम्हाला दुसऱ्या कुठल्या लोकेशनला जायचं आहे?
आपल्याला आपल्याच बिल्डिंगच्या मागे आहे.
हा, माटुंगामध्ये. जिथून आम्ही आलो ना तिथंच जायचंय परत. इकडे पण बँजो पार्टी वाजते कोणाची तरी. भोईवाडा बीट्स. तर आता आहे ना आपल्याला या बाप्पांचा विसर्जन वाजवायचं आहे. माटुंगा रेल्वे कॉलनीमधले बाप्पा आहेत. मस्त गणपती बाप्पांची मूर्ती आहे. पाठीमागं पण बरंचसं बाप्पा आहेत. वरद विनायक, श्री चिंतामणी, श्री सिद्धिविनायक, श्री बल्लालेश्वर, श्री गिरिजात्मक विघ्नेश्वर. मस्त गणपती बाप्पा आहेत पाठी पण. आणि हे देखा सेंट्रल रेल्वे ऑफिसर्स क्लब मध्ये आहो आपण, माटुंगा. तर या बाप्पाचा विसर्जन वाजवायची संधी आपल्या ग्रुपला आहे. सायराज बीट्स माटुंगा 11
सायराज बीच इधर काय
माटुंगा.
10वें दिन पे खाली होता.
मस्त भेल खाऊया, एकटं जायला भेल खाऊया आणि वाजवावला जाऊया. भेलपुरीत देखा काय काय आहे. हे अजगम मुंगात, शेवात, वरनं कोथिंबीर टाकलंय, आतमध्ये भुरुंगल्यात आणि कांदो, लिंबू बिंबू मस्तपैकी मारलेला आहे. भाई याच्यात बटाटी पण आहे.
आंबाची कैरी पण अशी बारीक बारीक करून टाकलेली आहे, कच्चा आंबा. तर मस्त भेल होती, काय काय मिक्स होता आता देखलाच तुम्ही. बाकी आता वाजवावलं जाऊया. आपली पोरा ग्रुपची पोरा तिकडे तयारी करतात, वाजवायचा टाइम झाला असेल. आणि मस्तपैकी आपल्याला गाडी दिली आणि नाश्तो करावा आलो. पोरा तयारी करतात आणि आपले सायराज बीट्स पूर्ण एकदम भारी आहे. सगळी पोरा आवरी खेलीमेलीत राहतात ना, मस्त एकत्र येऊन येत आम्ही. म्हणजे असं वाटतच नाही की मी कतना तरी लांबून आले, त्यांच्या चिंचो होऊन गेले मी पूर्ण. सायराज बीट्ससाठी एक लाईक करा आपल्या व्हिडिओला. इथं आल्यावर परत वडापाव कोणीतरी मागवल्यात. तर मस्त गरम गरम चहाची पण सुविधा झालेली आहे. आणि आता कीबोर्ड आपल्याला स्टार्ट टू एंड नानाला वाजवायचा आहे. नाना प्रॅक्टिस चालू आहे आणि काही पोरं तिकडे आराम करतायत तिकडे. हा, त्याला भरपूर मेहनत करायची नंतर. 7:30 वाजलं, थोडीशी प्रॅक्टिस पण केली तरी अजून चालू नाही झाले. आरती आत्ता होत आहे आतमध्ये. आरतीनंतर आलेलो प्रसाद, उकडलेले चणे. प्रसाद खाऊया आणि आता सुरुवात करूया फायनली.
खूप दिवसांनी रोटो वाजवतोय, काय भूल चूक होत असली तर समजून घ्या. वा. उसाचा रस, उसाचा सरबत आणि पाऊस सोबत आले. फायनली आपला 10:45 वाजता वाजून संपलेला आहे. आता पॅकअप. आपले केतन भाई सध्या आजारी आहेत तरी पण वाजवायला आलेत, कारण कॉल आहेत, 3 कॉल वाजवायलाच पाहिजे. आज बऱ्याच दिवसांनी रोटो वाजवले मी, पण बऱ्याच दिवसांनी वाजवलं. वाजून जायला नाही, अजून पॅकअप पण नाही झालंय, तर इथून निघालंय कारण जायचं आहे आपल्याला आता पनवेलला. पनवेलवरून आपली रातराणी गाडी असते ना आमच्या गावात जाणारी डायरेक्ट, ती पकडायची आहे. तो भाव आलाय आपल्याला सोडवला अर्जंट, शो संपल्या संपल्या. तर आपलं ना अभिनी वडाला स्टेशन पर्यंत सोडलंय. अभि सोडवला आलतो ना, नाव त्याचा अभि. 10:45 वाजल्यात, कैसा पण 12 वाजेपर्यंत म्हणा पनवेलला पोचावचा आहे. आपलं सायराज बीट भरपूर जुनो ग्रुप आहे, त्यांची स्टोरी थोडी. आज बस स्टॉपला आमच्या गाववाले पण बरेच जण आहेत. राम राम पण भेटलाय.
हा, बऱ्याच दिवसांनी घेतला.
दयालू पण भेटलंय, दयालू मस्तपैकी. आणि इकडं हा मी वाजवायला गेलेलो रे बँजू. आणि इकडे इटा मावशी पण बसलेल्या आहेत.
सोबत आम्ही आता जाता आमच्या गावाला.
हा.
आणि आमचे
आग लागली.
आठवण.
यो बा, यो तिला सतवेल वाटतं गाडी आठवण.
पनवेलच्या बस स्टॉप वरशी मस्त चाय घेतलंय, इट्या मावशीने मागवलंय.
अरे.
<laughs> या दुकानात ना घेतली. मंथन पण आहे, आपल्या गावाला चाललाय, तो जाम खुश आहे. रामनी पण चाय मागवलेली आहे, दयालूनी पण, आणि इटा मावशी पण चाय पिते. चहा पार्टी झाली आमची बस येईपर्यंत. हा, पनवेलची चहा. फायनली आमच्या गावात पोचल्या
आता जे पाहिजे.
5:15 वाजेपर्यंत. आणि आमच्या गावात देखा किती माणसं आलेत आमच्या गावापर्यंत. गाडी तर फुल भरलेली, सगळी गाड्या जाती आमची गाववाली माणसं.
बॅग घेऊन ये.
आम्ही गावी आले गणपती.
गणपती बैसून आज सहावा दिवस आहे तेव्हा गावाला आले.
ताई ये.